हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Adoption. Adoptionचा मराठीत अर्थ दत्तक ग्रहण, दत्तक विधान किंवा स्वीकार होत आहे. Adoptionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She put the baby up for adoption. दुसरा वाक्य आहे, The agriculture sector needs the adoption of new technology. तिसरा वाक्य आहे, When will the child be available for adoption? चौथा वाक्य आहे, Adoption can fail for all kinds of reasons. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.